ती एकदम मध्ये थांबते नाही का?
सर्व पॅन्थर टीम इथं आली याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. तसेच शिवसेना संघटनेच्या काही महिला बी आपल्याकडे आलेल्या आहेत, त्यांना बी मी काय बोलायला येत नाही मला, तर एवढं आभार मानतो. पण विषय असा आहे की माझा गेली चार वर्ष झाले माझा जो वाढदिवस आहे तो वाढदिवस मी साजरा माझ्या आंदोलनातून करतो आणि मला ह्या गोष्टीचं.
आज सातारा शहरामध्ये जो ऑल इंडिया पॅन्थरचा डाण्या वाघ, आमचा खरा पॅन्थर दीपकभाई केदार साहेब आज उपस्थित आहेत या ठिकाणी संविधान बचाव रॅलीसाठी. आणि आमचे लाडके जिल्हाध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड यांचाही आज वाढदिवस या ठिकाणी त्यांच्या हस्ते साजरा होणार आहे. परंतु आमच्या अध्यक्षांच्या हृदयाला ही गोष्ट टोचलेली आहे, त्यामुळे त्यांच्या अश्रू अनावर झालेले आहेत. आणि तसेच आमच्या शिवसेनेच्या ताई उपस्थित राहिले, त्यांच्या आभार मानण्यासाठी त्यांनी थोडासा वेळ घेतला, परंतु समजलं की त्यांच्या मनामध्ये किती प्रेम आहे आपल्या सर्वांच्या विषयी. आणि थोडं शांत राहून आपल्याला बाबासाहेबांसाठी काम आणि बाबासाहेबांची चळवळ पुढे न्यायची आहे, हीच मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. जय भीम, जय लहुजी, जय संविधान.
भीम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. उपस्थित ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष विनोद कोळे, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, महाराष्ट्राचे सरचिटणीस जितेशभाई जगताप, महाराष्ट्राचे प्रवक्ते नितीन सोनवणे, विदर्भाचे अध्यक्ष दादाराव ढोले, छत्रपती संभाजीनगरचे युवा अध्यक्ष अविनाश हिवाळे, उपस्थित ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे साताऱ्याचे सर्व पदाधिकारी, गरुडा साम्राज्याचे सर्व सहकारी, ज्यांचा वाढदिवस आहे असे आदित्य भाऊ गरुडा गायकवाड, आमचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी, चळवळीतले सर्व भीमसैनिक, आपल्या सर्वांना मी जय भीम करतो.
मित्रांनो, अतिशय महत्वाची रॅली या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे. गेल्या दहा वर्षापासून या देशात जी राजवट आहे ती संविधान उद्ध्वस्त करण्यासाठी निघालेली आहे आणि याची चुणूक काही साहित्यिकांना आली होती आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे पुरस्कार वापसीचे कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली होती. साहित्यिक आणि विचारवंत किती महत्वाचा असतो की त्याला येणारं संकट कळतं. जसं की आपल्याकडे सुनामी येणार होती आणि ती सुनामी यायच्या आधी त्या ठिकाणचे प्राणी ओरडत होते, झाडं हलत होते. तशाच पद्धतीने या देशावर मोठं संकट येणार आहे याची चुणूक आपल्या साहित्यिक आणि विचारवंताला लागली होती. त्यांनी केलेला जो बंड होता आज तो सगळ्यांना स्वीकारावा लागला. अनेकांना वाटलं होतं आजचे दिन येतील, अनेकांना वाटलं होतं पंधरा लाख येतील, पण घडलं विपरीत. फुकट दिलेले गॅस आता बारा बाराशे रुपयांनी भरावं लागते. इथल्या शिष्यवृत्ती बंद झाल्या, खाजगीकरण वाढलंय, भांडवलदारांनी कब्जा केलाय, संविधान धोक्यात आणलंय, आपले मूलभूत हक्क आणि अधिकार धोक्यात आणले. राजस्थानला अक्षरशः पाणी मागितलं म्हणून दलित विद्यार्थ्याला मारण्यात आलं. परवा दिवशी खामगावला गाय चोरीच्या आरोपावरती आमच्या रोहन पैठणकरला मारहाण केली. परवा दिवशी जामनेरला एका मुस्लिम तरुणाचं मॉब लिंचिंग करण्यात आलं. काय गुन्हा हे सांगायला तयार नाही. जी व्याख्या या ठिकाणी महाराष्ट्रात नाही. उत्तर प्रदेशचं मॉडेल इथं राबवलं जातं. दलित, आदिवासी, मुस्लिमांना, बहुजनांना भयभीत केलं जातं आणि पुन्हा ईव्हीएम हॅकिंगच्या बळावरती सत्ता मिळवली जाते. हे संकट मोठं आहे. आज कालच तुम्ही जर बघितलं असेल, मी व्हिडिओ टाकलाय की त्या ठिकाणी आंदोलक नदीमध्ये वाहून गेला. जिगाव प्रकल्पाच्या माध्यमातून रस्ता द्या. आंदोलक लेखी लिहून देतोय की मी जल समाधी घेतो उद्या, तरी सुद्धा पोलीस आणि तिथला जिल्हाधिकारी रोखीत नाही. आणि शेवटी त्यांनी उडी घेतली आणि वाहून गेला. आता आमचा जिल्हाध्यक्ष त्यांच्या घरी बसलाय. अठ्ठेचाळीस तास होत आलं, पण वाहून गेलेला भीम सैनिक काही सापडलेला नाही. एनडीएफ आर एफ चे जवान शोधतायत आणि तो मेला तरी सुद्धा या ठिकाणी व्यवस्था जागी होत नाही. काय सुरू आहे या देशामध्ये? एक भयभीत करणारी अवस्था सुरू आहे.
शिक्षण काय झालं, आरक्षण धोक्यात आलंय, लोकशाही उद्ध्वस्त झाली. आणि अशा वेळी जर संघर्ष नाही केला तर या ठिकाणी गुलामी आल्याशिवाय राहणार नाही, हे असणार आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा लढा संविधान वाचवण्याचा लढा आपण तीव्र केला पाहिजे, तरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मताचा अधिकार असेल, सामाजिक न्याय असेल, सामाजिक स्वातंत्र्य असेल, हे वाचणार आहे, अन्यथा हे सगळं उद्ध्वस्त होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य सुद्धा धोक्यात आहे, लोकशाही सुद्धा धोक्यात आहे. ईव्हीएम हटवल्याशिवाय पर्याय नाही. मला अनेक जण विचारतात, अनेक पत्रकार विचारतात, निवडणुकीचं काय? अरे बाबा, ते ईव्हीएम आहे तर निवडणुकीचा काय इव्हेंट करावं का? हा सुद्धा आमच्या पुढे या ठिकाणी प्रश्न उभा राहिला आहे. आणि म्हणून संविधान वाचवण्यासाठी ही जी रॅली सुरू झाली त्या रॅलीला आम्ही आता राज्यभर घेऊन जाणार हे असणार या ठिकाणी सांगतोय. संविधान वाचवण्याचा लढा आम्ही तीव्र करणार. आमच्या साम्राज्य गरुडा साम्राज्य आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या जिल्हाध्यक्षांनी सुरुवात केलेली, आता राज्यभर आम्ही या ठिकाणी घेऊन जाणार आहे. अनेक ठिकाणी अन्याय अत्याचाराविरोधात आमचा हा ढाण्या वाघ लढत असतो सातत्याने. पाठीमाग एका आमच्या बहिणीचं हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन चुकीचं केलं, तिच्या पोटामध्ये पू झाला, असंख्य वेदना झाल्या. ती मुंबईची होती, तर साताऱ्याच्या ठिकाणी तिचं ऑपरेशन चुकीच्या पद्धतीने केलं. भर पावसामध्ये आमचा ढाण्या वाघ, मोरे असतील, हे सगळे असतील, यांनी बसून त्या ठिकाणी आंदोलन केलं. त्या बहिणीला न्याय देण्याची भूमिका घेतली. अनेक आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला. इतर सर्व घटकांना सोबत घेणे, संघटन वाढवणे, मैत्री करणे आणि आपला असणारा एक बाबासाहेबांचा विचार त्यातून पेरत जाणे हे त्यांचं धोरण या ठिकाणी राहिलेलं आहे. त्यांनी असंच कार्य करत राहावं हीच असणारी आज मी शुभेच्छा देतो. आणि लवकरात लवकर पुन्हा एकदा या ठिकाणी येऊन आम्ही निवडणुकीची भूमिका सुद्धा जाहीर करू. आदित्य आदित्य भाऊ गायकवाड यांचं यांच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभा राहा. दीपक केदार पूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी महाराष्ट्राची उभा करेल यावर आश्वासन देतो आणि वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम.
जावेद काय.
ओके.